आनंदात परमानंदातून महा ब्रह्मानंदामध्ये पोहोचण्याची ही प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया शिवसंप्रदायानं फार उत्तम रीतीनं सांभाळलेली आहे. सांप्रदायिक परंपरा, त्याला काही नियम आहे. आज ज्या वेळेला ही मुलं तुमच्या तालावर अगदी व्यवस्थित पावलं टाकत होते, पण परमार्थाच्या दृष्टीनं कोणतं पाऊल कोणत्या पद्धतीनं पडावं, क्रॉस पाऊल येऊ शकत नाही. आता मी पाहतो क्रॉस पाऊल आहे, तेव्हा भक्ती मार्गच आहे, त्याला योग्य वळण द्या, पारमार्थिक वळण द्या. आणि खरोखरच मला फार मोठा आनंद झाला, ही छोटी छोटी मुलं एवढ्या तन्मयतेनं.